यशोदे मातेनं त्याला वाढवलं, तिचं कौतुक करा. परंतु कंसाच्या भीतीनं कृष्ण भगवंताला यमुना नदी पार करताना, यमुना नदीला पूर आलेला असताना ढगांचा गडगडाट, विजांचा कडकडाट आणि त्या कडकडाटून नाकातोंडात पाणी जात असताना टोपल्यात भरून नेणारा तो बाप वसुदेव, त्याला आठवा. कौशल्यानं प्रभू रामचंद्राला जन्म दिला असेल, तिचं कौतुक करा. परंतु राम राम म्हणताना प्राण त्याग करणारा तो दशरथ राजा, तो बाप आठवा. आजच्या पिढीला बाप कळलाच नाही. फक्त बाप म्हणजे एक ATMचं कार्ड वाटतं प्रत्येक मुलाला. बाबा द्या पैसे, पॅन्ट घ्यायचे, बाबा द्या पैसे, केस कापायचे, बाबा द्या. सर्व लाड पुरवणं, सर्व हौसी मौजा परिवाराच्या पुरवणारा तो बाप असतो महाराज, स्वतःच्या काळजावर दगड ठेवून. म्हणून बापाविषयी खूप चांगलं लिहितात. मोबाईल ठेव. हा. बाप स्वाभिमानी बाणा, त्याचा कणखर कणा, त्याच्या हृदयात सुद्धा लाजाळूची संवेदना. बाप कसा जगत असतो आपल्या परिवारासाठी, सुंदर असं कवी वर्णन करतो. त्याची पहाडाची छाती, त्याच हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या धारांना सोन्या रुपयाचा रुबाब. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचता पाया तेव्हा कोसळते घर. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागा तो म्हणून घर झोपते खुशाल. बाप किती म्हातारा झाला आणि जर पायरीवर बसलेला असला तर त्या घराकडे वाईट नजरेनं पाहण्याची ताकद कुणाची होत नाही. ही बापाची कुटुंबाकरता असलेली भूमिका आहे. असा हा कठोर बाप वर फणसासारखा काटेरी दिसला, नारळासारखा टणक जरी असला तरी आत अमृतासारखं पाणी आहे, त्याचं मन आहे महाराज. आपला मुलगा मोठा व्हावा, आई कडेवर घेते मुलाला, आईला वाटतं मी जे पाहते ते मुलांना पाहावं, परंतु बाप आपल्या मुलाला खांद्यावर घेतो, त्याचं एकच इच्छा असते, मी जे पाहतो ना त्याच्याही पुढचं त्याने पाहिलं पाहिजे. हे बापाचं मन आपल्या मुलाविषयी असतं महाराज. त्याला मोठं त्याचं स्वप्न असतं, आपल्या मुलांना मोठं झालेलं पाहायचं असतं महाराज. परंतु मित्र, असा बाप फक्त एकदाच रडतो. मला माहिती नाही या पुण्यात्म्याला किती मुली आहेत, 3. त्या निश्चितपणे आज इथे आहेत, समोर आहेत माझ्या. ज्या दिवशी बाप गेला मुलीचं माहेर संपतं, आणि ज्या दिवशी मुलगी सासरी गेली ना बापाचं प्रेम संपतं. बाप आणि मुलगी खूप मोठं नातं आहे महाराज. बापाला हवं नको ते बघणारी मुलगी असते, बापाची वाट पाहणारी मुलगी असते. जोपर्यंत आई बाप माहेरामध्ये जिवंत आहेत तोपर्यंत त्या मुलीला वाटतं की माहेरी जावं, माझ्या आईला पाहावं, माझ्या पापाला पाहावं, बाबांना पाहावं. 15 दिवस अगोदर ती बॅग भरत असते आणि जेव्हा ती माहेरी येते तिचं माहेर पण पुरवणारं कोण असतं तर ते आई बाप. तिला हवं नको ते पाहणारे ते आई बाप असतात महाराज. आणि जेव्हा पुन्हा ती सासरी जायला निघते तेव्हा तिच्या पिशवीमध्ये खारवड्या भर, लोणची भर, पापड भर, मुलांना कपडे भर, राहत नाही त्या आईला बाबाला. ती मुलगी म्हणते, अहो बाबा मला तिकडे काही कमी नाही, आता याची काही गरज नाही. पण ते आई वडील सांगतात, अगं लेकी, तू श्रीमंताच्या घरची जरी सून असली तरी गरीबा घरची लेक आहेस. ते प्रेम आज त्या प्रेमाला या मुली निश्चितपणे मुकलेल्या आहेत. म्हणून बाप आणि मुलगी यांचं खूप मोठं नातं आहे. बाप फक्त एकदाच रडतो, जीवनामध्ये कधी रडत नाही. जेव्हा मुलगी सासरी जायला निघते ना त्यावेळी फक्त बाप रडतो, हमसून हमसून रडतो एका मंडपाच्या कडेला. जेव्हा ती मंडपामधून मुंडवळ्या बांधून जात असते ना तेव्हा त्या मंडपाच्या खांबाला पाठ टेकून रडणारा आपण जो माणूस पाहतो निश्चितपणे आपण समजायचा मुलीचा बाप आहे. हे मुलगी आणि बाप खूप मोठं नातं आहे.
ते नातं खूप जवळून मी पाहिलेलं आहे. माझ्या नातीला ब्रेन ट्युमर होता, ब्रेन ट्युमर होता. टाटाला 3-3 मजले घेऊन चढून खांद्यावर घेऊन जवळजवळ तिचं वजन 19-21 किलो वजन ते घेऊन तो 3-3 मजले चढत होता. त्या माझ्या मुलाला मी पाहिलेलं आहे. बापाचं मन काय असतं, तो क्षण जर आठवला तर आजही माझ्या डोळ्याला पाणी. म्हणून बाप या अस्थिला हा कुटुंब मुकलेला आहे महाराज. शेवटी एक दिवस डॉक्टरने सांगितलं की फक्त शॉर्ट लाईफ आहे, 8 महिन्यातच ती गेली. गेली ते चांगलंही झालं. ब्रेन ट्युमर तुम्हाला माहीतच आहे काय आहे, टाटा हॉस्पिटल काय आहे सगळ्यांना माहिती आहे. म्हणून असा हा बाप. बाप साठवी तो अश्रू फक्त एका क्षणासाठी, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी. म्हणून महाराज बाप खूप मोठा आहे आपल्या जीवनामध्ये, त्याचं स्थान खूप मोठं आहे. आज अस्ताला गेलेला सूर्य उद्या उगवताना दिसेल, परंतु हा मातीआड गेलेला आत्मा आपल्याला पुन्हा दिसणार नाही. त्याच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आजचा हा कार्यक्रम. म्हणून आज या बाबा ह्या नावाला, या हाकेला हा परिवार, ह्या मुली, त्यांची नातवंड, त्यांची मुलं सर्व काही मुकलेले आहेत. पुन्हा एकदा असं वाटतं की बाबा तुम्ही जरूर यावं. सोडून गेले बाबा आम्हा लेकरांना, सोडून गेले बाबा आम्हा लेकरांना, बाबा बाबा कमी मारू कुणाला, बाबा बाबा कमी मारू कुणाला, बाबा बाबा कमी मारू कुणाला.
सोडून गेले बाबा आम्हा लेकरांना, सोडून गेले बाबा आम्हा लेकरांना, बाबा बाबा हाक मी मारू कुणाला, बाबा बाबा हाक मी मारू कुणाला, बाबा बाबा हाक मी मारू कुणाला.
लहानपणी लाड केले याच घरात, लहानपणी लाड केले याच घरात,
लहानपणी लाड केले याच घरात, लहानपणी लाड केले याच घरात.
लहानाचे मोठे झालो तुमच्या छायेत, लहानाचे मोठे झालो तुमच्या छायेत,
लहानाचे मोठे झालो तुमच्या छायेत, लहानाचे मोठे झालो तुमच्या छायेत.
सोडून गेले बाबा आम्हा लेकरांना, सोडून गेले बाबा आम्हा लेकरांना.
बाबा बाबा हाक मी मारू कुणाला, बाबा बाबा हाक मी मारू कुणाला, बाबा बाबा हाक मी मारू कुणाला.
दास म्हणे रे बाबा आई, दास म्हणे रे बाबा आई,
दास म्हणे रे बाबा आई, दास म्हणे रे बाबा आई, दास म्हणे.
दास म्हणे रे बाबा आई, दास म्हणे रे बाबा आई,
दास म्हणे रे बाबा आई, दास म्हणे रे बाबा आई.
आई बाबा सारखे दैवत नाही, आई बाबा सारखे दैवत नाही,
आई बाबा सारखे दैवत नाही, आई बाबा सारखे दैवत नाही.
आई बाबा सारखे दैवत नाही. सोडून गेले बाबा आम्हा लेकरांना, सोडून गेले बाबा आम्हा लेकरांना.
बाबा बाबा.